कपड्याची इस्त्री सांभाळला ना आणि व्हॅनिटी व्हॅन घेऊन दौरा करणारा एकनाथ शिंदे नाही आणि work from home on Facebook live तर करणारा एकनाथ शिंदे नाहीच नाही. शेवटी बांधिलकी आपली आहे. आपत्तीमध्ये घरात बसणारा शिवसैनिक असूच शकत नाही, हा बाळासाहेबांचा शिवसैनिक असूच शकत नाही. आणि म्हणून बाळासाहेब म्हणायचे, संकटात कार्यकर्ता घरात नाही, लोकांच्या दारात दिसला पाहिजे. आणि तो आज शिवसैनिक मदत करतोय. खाली हाताने गेला नाही, सोबत सगळं जीवनावश्यक वस्तू सगळं सगळं घेऊन गेला. आज तिकडं तो काम करतोय. मला वाटतं तिकडची काही माहिती आली आहे. मला देखील सकाळी एका शेतकरी कुटुंबाने फोनवरून त्याची त्याला शिवसैनिक मदत करत असलेल्या बा मुळे कृतज्ञतेची भावना, आपुलकीची भावना माझ्याकडे व्यक्त केली की तुमचे शिवसैनिक इथं आलेत, आमचं घर स्वच्छ केलं, आमचे भांडी कुंडी आम्हाला दिली, जीवनावश्यक वस्तू आम्हाला दिल्या, आम्ही आमच्या इथे रांगोळी काढली, घराला तोरण बांधलं, हे तुमच्या शिवसैनिकांनी येऊन केलं. मी त्या शिवसैनिकांना मनापासून धन्यवाद देतो. या शिवसैनिकांचा मला सार्थ अभिमान आहे.